maratha aarkshan आणि बांगलादेश या विषयांवर sambhaji bhide बोललेत. maratha aarkshan हा कळीचा मुद्दा आहे असं sambhaji bhide म्हणतायत, तर मराठ्यांनी आरक्षण मागावं का असा सवाल भिडेंनी विचारलाय. संपूर्ण देशाचा संसार चालवण्याची मराठ्यांची जात आहे असंही ते म्हणालेत आणि त्यामुळं मराठ्यांनी आरक्षण मागू नये असंही sambhaji bhide म्हणतात. तर उद्धव ठाकरे बांगलादेशमधील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात बोलत नाहीत असं वक्तव्यही संभाजी भिडेंनी केलं.
मराठ्यांनी आरक्षण मागावं का? अरे मराठ्यांनी उभा देश चालवायचा आहे, आरक्षण कुठलं काढलंय? हम्म सिंहाने संबंध जंगल सांभाळायचंय. उभ्या पृथ्वीवरती असलेल्या सगळ्या सागरात हे विना अडथळा हिंडण्याचं स्वातंत्र्य आणि क्षमता असलेला मासे हे त्यांनी स्विमिंग क्लबमध्ये जायचं नाही, गरुडाने ग्लायडिंग क्लबमध्ये जायचं नाही, कमांडो ट्रेनिंग कॅम्पची अपेक्षा करायची नाही. मराठा जात संबंध देशाचा संसार चालवणारी जात हे मराठ्यांच्या लक्षात येईल ज्या दिवशी, त्या दिवशी या मातृभूमीचं भाग्य उजळून जाईल. अठराशे सत्तावन्न सालानंतर या देशात हिंदुत्वाची ताकद उभी करणारी व्यक्ती बाळासाहेब ठाकरे, त्यांचे पुत्र आहेत, त्यांचं सुद्धा मत ते बोलत नाही आहेत, त्यांनी बोललं पाहिजे. म्हणून मी त्याला म्हणू, अरे उद्धवराव ते एकनाथराव बोलतील, कल्पित असतील, तेच आपलं मत, दुसरं काय मत असणार आहे आपलं? असणार नाही. कुटुंब प्रमुखाचं मत ते आपलं मत.
कुठल्या मुद्द्यावर बोलत नाही उद्धव ठाकरे, कुठल्या मुद्द्यावर बोलत नाहीत असं तुम्हाला वाटतं?
ते सगळ्या मुद्द्यावरती बोलतात. तुम्ही जर कधी जाऊन सगळेजण भाडे खर्च देतो, त्यांना बांगलादेशबद्दल काय मत आहेत ते विचारा.